या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
नमस्कार, मी खूप खुश आहे.
नेहमी हिंदीमध्ये बोलणारे सेलिब्रिटी आता बोलू लागले खणखणीत मराठी. महाराष्ट्रात ठाकरे बंधूंची दहशत, अन्यथा दणका. पहा तब्बूची मराठी. महाराष्ट्रात हिंदी आणि मराठी भाषावरून निर्माण झालेला वाद चांगलाच गाजत आहे. या प्रकरणावर raj thakre, udhav thakre आक्रमक पवित्रा घेतली आहे. त्यांच्यावर विरोधक जोरदार टीकाही करू लागले आहेत. महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठी भाषा विवादावर आता सेलिब्रिटींनाही अनेक प्रश्न विचारू जाऊ लागले आहेत. महाराष्ट्रात राहून काही मोठमोठ्या सेलिब्रिटींना अजूनही मराठी येत नसल्याने आपल्याला राज ठाकरेंचा दणका तर बसणार नाही ना, या बुचकळ्यात सेलिब्रिटी पडले आहेत. त्यामुळे सेलिब्रिटीही पाय फुंकून चालत आहेत. दरम्यान आज मराठी फिल्मफेअर सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात अभिनेत्री तब्बू हिने खास लक्ष वेधलं. नेहमी हिंदीमध्ये बोलणारी तब्बू या कार्यक्रमात चक्क मराठी भाषेत व्यक्त झालेला पाहायला मिळाले. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. तब्बू पारंपरिक साडी नेसून या सोहळ्यात आली होती. तब्बूचं मराठी ऐकून सर्वांनी तिला दाद दिली आहे. सध्या त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव देखील होत आहे. अशा प्रकारे तब्बूने मराठी बोलून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. मित्र हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पहा हा संपूर्ण व्हिडिओ.
नमस्कार, मी खूप खुश आहे. Thank you, खूप आभार हे सन्मानासाठी. आणि मी हे अवॉर्ड एक असा दिग्दर्शकाला देते आहे ज्यांनी मला माझ्या आयुष्यातला महत्वाचा सिनेमा, महत्वाची भूमिका दिली. मांजरेकर.
क्या बात है.